नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये जागा विकत घेण्यास माझी या ठिकाणी मदत होऊ शकते. कोणतीही फसवणूक होऊ शकत नाही. पूर्ण पारदर्शक व्यवहार या ठिकाणी करून दिला जाईल. पूर्ण सातबारा तुमच्या नावे होईसपर्यंत आम्ही या ठिकाणी काम करत असतो. पूर्ण डॉक्युमेंट व्हेरीफाय केल्यानंतरच आम्ही प्रॉपर्टी पोस्ट करत असतो. प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी आम्ही जेवढे पण दाखवत असतो ते पूर्ण क्लिअर डॉक्युमेंट असलेल्याच प्रॉपर्टीज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात, जेणेकरून तुम्ही त्या परचेस करू शकता घर बसल्या. आज मंडळी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे 73 गुंठेची ही जागा आहे. भर वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. 73 गुंठेची जागा पूर्ण वाडी वस्तीमध्ये आणि अशी थोडीशी सरकती, काही ठिकाणी प्लेन सपाट तर काही ठिकाणी असा चढ उतारचा भाग असलेली ही जागा आहे. हा समोर हा डांबरी रोड दिसतोय, हा STचा आहे. समोरून ST बस तुम्हाला या ठिकाणी दिसेलच. ही समोरून ST बस येते आणि ह्या रोडनी ST बस जात असतात. त्या रस्त्याला असलेली ही जमीन आहे. वाडीतील लोक ये जा करत असतात या रस्त्याने, कायमची रहदारी चालू असते. अशी वाडी वस्तीमध्ये असलेली जमीन आहे. तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे असलेली जमीन आहे. खूप छान लोकेशनला जमीन आहे. आजूबाजूची वस्ती ही मराठा वस्ती आहे, कुणबी समाजाची वस्ती आहे, लोकवस्ती आहे. त्याच्यामुळं हिंदू मराठा वस्तीमध्ये असलेली ही जमीन आहे. खूप छान लोकेशनला जागा आहे. 73 गुंठेची जागा फक्त. तुम्हाला या ठिकाणी पूर्ण जागेची किंमत तुम्हाला शेवटला मी सांगणार आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, या जागेची माहिती घ्या. हा जो प्लॉट आहे हा वर्ग 1ची जमीन आहे. सातबाऱ्याला क्लिअर टायटल असलेली जमीन आहे. एकच मालक आहे, कोणतीही अडचण नाही आहे. त्याच्यामुळं क्लिअर टायटल असलेली जागा तुम्हाला या ठिकाणी आज बघायला मिळते आणि वरकस जमीन आहे. या ठिकाणी तुम्ही कोणतीही लागवड करू शकता, काजू शेती करू शकता, आंबा शेती करू शकता किंवा पायनॅपल अननसची लागवडसुद्धा या ठिकाणी करू शकता, पपईची लागवड करू शकता, शेवग्याची लागवड करू शकता किंवा तुम्हाला जे पण प्लांटेशन या ठिकाणी आवडीचं तुमच्या कोणतंही लागवड या ठिकाणी करू शकता आणि एक आर्थिक उत्पन्न या ठिकाणी तुम्ही मिळवू शकता. अशी जागा आहे. तसेच आजूबाजूला जास्त प्रदूषण नाही आहे.
त्याच्यामुळे या ठिकाणी प्युअर ऑक्सिजन या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळू शकतो. तसेच मंडळी, या ठिकाणी एखादा फार्म हाऊस बांधू शकता तुम्ही, एखादा विकेंड हाऊस बांधू शकता, अशी ही जागा आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली जमीन आहे, टायटल क्लिअर असलेली जागा आहे. तर नक्कीच तुम्हाला ही जागा आवडू शकते. पुणे आणि मुंबईपासून ही जागा 300 किलोमीटरच्या अंतरावर आहे. म्हणजे 5 ते 6 तासामध्ये तुम्ही आपल्या गाडीने या ठिकाणी तुम्ही पोहोचू शकता. कोल्हापूरपासून यायचं असेल तर तुम्हाला 2 ते 3 तासामध्ये या ठिकाणी तुम्ही पोहोचू शकता. आपल्या प्लॉटपासून हायवे जो आहे तो जवळपास आहे. तसेच मार्केट वगैरे असेल तर आपल्या प्लॉटपासून जवळपास आहेत. किराणा मालाचं दुकान असेल किंवा स्कूल असेल, शैक्षणिक सुविधा असतील, वैद्यकीय सुविधा आपल्या प्लॉटपासून जवळपास आहेत. लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटमध्ये आलेलंच आहे. रोड टच जागा आहे. पाण्याची व्यवस्था आपल्याला या ठिकाणी बोरवेल खोदल्यास या ठिकाणी पाणी हमखास मिळणार आहे, कारण खालच्या बाजूने पाण्याचा ओढा, वाहता ओढा आपल्या प्लॉटच्या बाजूने जात आहे. त्याच्यामुळं वाहत्या ओढ्यामुळं या ठिकाणी बोरवेल खोदल्यास तुम्हाला पाणी मिळू शकतं. अशी ही जागा आहे. तुम्हाला ही जागा बघायची इच्छा असेल, घेण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करून या जागेच्या अधिक अधिक माहिती मिळवा. तसेच मंडळी, क्लिअर टायटल जागा आहे, कोणतीही अडचण नाही आहे, कधीही तुम्ही खरेदी करू शकता. या जागेची किंमत आम्ही या ठिकाणी 15 लाख रुपये सांगतो आहे. नॉन निगोशिएबल आहे. जागेच्या किमतीमध्ये कमी जास्त काही होणार नाही आहे. 15 लाखमध्ये ही जागा तुम्हाला आम्ही देणार आहोत. 73 गुंठेची जमीन आहे. तर नक्कीच मंडळी, ही जागा शेतीची आहे. तुमच्याकडे शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे, शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे. शेतीचा दाखला नसेल तर काही अडचण नाही आहे. मी तुम्हाला या ठिकाणी 15 ते 20 दिवसामध्ये शेतकरी दाखला बनवून देत असतो. तर शेतकरी दाखल्यासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि मंडळी, क्लिअर व्यवहार असतात आमचे, पारदर्शक व्यवहार असतात, कोणतीही फसवणूक होऊ शकत नाही, याची पूर्ण गॅरंटी या ठिकाणी मिळू शकते तुम्हाला. तर नक्कीच मंडळी, पुन्हा भेटूया अशाच शेतजमिनीच्या व्हिडिओसह. तसेच मंडळी, हे जागेचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करायला विसरू नका. तर thank you मंडळी, पुन्हा व्हिडिओ अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.